डोळ्यात डोळ्यात गुलाल आहे.
अरे राहू दे ना, तो हा त्याला व्ही करायला सांग ना.
डोळ्यात गुलाल गेलाय.
होऊन जाईल.
महायुतीच्या सरकारने आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रात विकासाची गंगा नेण्याचं काम केलं. 5 वर्षात आमच्या भागातले सर्व नगरसेवक, सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते यांनी एक दिलाने आणि मनापासून काम केलं. कार्यकर्त्यांच्या बळावर आणि केलेल्या विकासाच्या कामाच्या जोरावर हा आम्ही विजय खेचून आणलेला आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे बागवेंना आम्ही सलग चौथ्यांदा हरवतोय. मी दोनदा आणि दिलीप भाऊनी दोनदा. त्यांचं काय आहे, त्यांची जी दादागिरी, दहशत मोडून काढण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टी आणि त्या भागातल्या नगरसेवकांनी त्यांना आणि मतदारांनी त्यांना योग्य तो संदेश दिला गेलाय. त्यांची जी
लाडक्या बहिणीचा फायदा झालेला वाटतोय का यावेळी?
लाडक्या बहिणींचाही, लाडक्या बहिणी सगळ्या आमच्या बरोबर होत्या आणि जो बाकीचे विकासाचे कामं केले ना आम्ही प्रत्येक मतदारसंघात आमचे नगरसेवक गेले 5 वर्ष आणि त्याच्यानंतर महापालिका प्रशासक आल्यानंतर तरी आमचा कुठलाही नगरसेवक थकला नाही. विकासाच्या कामावर आणि विकासाच्या भरोश्यावर मतदारांनी आम्हाला पुन्हा एकदा संधी दिली आणि समोरची काँग्रेसवाल्यांची जी दादागिरी होती ती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोडून काढली.